रस्त्याच्या बाजूला असलेल्या नारळीच्या बागा मन प्रसन्न करतात. हेदवीचा समुद्र किनारा स्वच्छ आणि सफेद वाळूचा आहे. समुद्र किनाऱ्यापासून थोडं पुढे गेल्यानंतर उमा महेश्वरचं मंदिर नजरेस पडतं. या व्हिडिओमध्ये ब्राह्मणगळीनंतर ब्राह्मणगडीचा पुढचा परिसरही आपण पाहायचा आहे. ब्राह्मणगळीकडे जाणारी वाट ही खडकामधून जाते. खडकामधून चालताना अडथळा होतो, पण ब्राह्मणघळ पाहण्याचा जी उत्सुकता असते ना, ती उत्सुकता या छोट्या मोठ्या अडथळ्यांवरती मात करते. निसर्ग म्हणजे भगवंतांची अपराशक्ती आणि या निसर्गाची जी शक्ती आहे ना, ती शक्ती आपल्याला ब्राह्मणघळ पाहताना अनुभवायला मिळते. हीच ती ब्राह्मणघळ. ही घळ पाहताना निसर्गामध्ये किती शक्ती आहे याची अनुभूती येते. समुद्राचे हजारो लिटर पाणी एकाच वेळेला या घळीमध्ये प्रवेश करते आणि तेवढ्याच गतीने पुन्हा ते बाहेर पडत असते. खूप सारे लोक असा प्रश्न विचारतात की ब्राह्मणघळीमध्ये पाणी उडताना कधी पाहायला मिळेल? तर अमावस्या आणि पौर्णिमा या दरम्यान जेव्हा हवा सुटलेली असेल आणि लाटा खूप मोठ्या उंचीने येत असतील त्यावेळेला आपल्याला या ठिकाणी हा अद्भुत चमत्कार पाहायला मिळतो. अमावस्या किंवा पौर्णिमा याच्या भरतीच्या वेळेला आपण ही घळ पाहण्यास यावे. जेवढा सुंदर या ब्राह्मणघळीचा नजारा आहे ना, त्याहीपेक्षाही सुंदर ब्राह्मणघळीच्या पुढचा परिसर आहे. मित्रांनो, हा परिसर मीही तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, नेहमीच्या व्यस्त जीवनातून आपण थोडासा वेळ काढून अशा ठिकाणी आलो पाहिजे, कारण अशा ठिकाणी आल्याने आपल्या मनाला स्थिरता मिळते, काही काळ का होईना. व्यस्त जीवनातून एखादा ब्रेक घ्यावा आणि हा एखादा जो ब्रेक आहे ना, तोच ब्रेक आपल्याला जीवन जगण्याची.